36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 8 जून 2025ला अमरावती जिल्ह्यातील तालुका तिवसा येथील गुरुकुंज मोझरी येथे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस्थळी अमरावतीवर गुरुकुंज मोझरी बाईक रॅली काढून मोझरी येथे प्रहार पक्षाचे बच्चूभाऊ कडू यांचे दिव्यांग शेतकरी, शेतमजूर, मूकबधीर कामगार, वाहनचालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर आणि ग्रामपंचायत कर्मचारी या जनतेच्या समस्यांच्या आणि अडचणींच्या सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी प्रहार पक्षाचे बच्चूभाऊ कडू यांच्या वतीनं सरकारकडून मागण्या पूर्ण करण्यासाठी बेमुदत अन्नत्याग उपोषणाला 8 जून 2025 पासून सुरुवात करण्यात आली. या उपोषणाला उपस्थित अनेक जिल्ह्यांतील आणि तालुका दिव्यांग शेतकरी, शेतमजूर, मूकबधीर कामगार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते आणि समस्त प्रहार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जगवा. आमचा देश क्रांतिकारकांच्या बलिदानातून उभा झालेला देश आहे. ज्या देशामध्ये सरदार भगतसिंग नावाचा एक 22-23 वर्षाचा तरुण म्हणतोय, त्याची आई म्हणते, "बेटा भगतसिंग, शादी कर ले." भगतसिंग म्हणतोय, "माँ, मेरे जज्बातों से इस कदर वाकिफ है मेरी कलम कि इस कलम से यदि मैं इश्क भी लिखना चाहूं तो वो इनकलाब लिख देती है, वो इनकलाब लिख देती है. त्या भगतसिंगांच्या देशातले आम्ही तुम्ही लोक आहोत.
मला वाटतं आम्ही आजपासून आंदोलन सुरू केलं आणि ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या भूमीमध्ये आहे. सरकारनं आमचा अंत पाहू नये, कारण नसताना आम्हाला टांगतं ठेवू नये. अपेक्षा आहे सरकारकडून का अधिक वेळ न घेता या ज्या काही रितसर मागण्या आहेत त्या काही एका समुदायाच्या नाही, एका जातीच्या नाही, एका धर्माच्या नाही, तर या राष्ट्राच्या हिताच्या आहेत. म्हणून सरकारकडून अपेक्षा करतोय की तातडीनं यावर उपाययोजना करावी, नाहीतर आम्ही या मागणीसाठी मरेपर्यंत इथं आंदोलन करायला तयार आहोत. आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहोत. ज्या 14 मागण्या ज्या सरकारला आम्ही दिल्या, कर्जमाफीसह दिव्यांगाचे 6,000 रुपये मानधन वाढ असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा प्रश्न असेल, दूध व्यावसायिकाचा, दूध उत्पादक शेतकरी असेल, आमचा मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, तुमचा मजूर असेल, मजुराच्या MRGच्या मजुराची मजुरी वाढत नाही, तुमचे आमदाराचे पगार वाढतं पण मजुरी वाढत नाही, या सगळ्या गोष्टीवर जे काही निवेदन आम्ही दिलं त्यावर सरकारनं तोडगा काढला पाहिजे.
भाऊ, पण आता शेतकऱ्यांचे पेरणीचे कामं चालू झाले, शिक्षणाचे, विद्यार्थ्यांचे कामं चालू झाले, आणि एका महिन्यामध्ये हे करू शकतील का सरकार?
आमचं काम आहे, कसं आहे, आंदोलन काही एका बाजूनं केलं जात नाही, कामं नेहमी चालूच राहते. असा कोणता महिना नाही का त्याच्यात कामं नसतं. पेरणी झाली तर सोंगणं असतं, सोंगणं असलं तर प्रवेश असला तर परीक्षा चालू असतं, त्याचं सातत्य असतंच त्यामध्ये. पण
ग्रामीण क्षेत्रामधील हर महिन्याला क्षेत्रामध्ये जे आज चालू आहे ते बरोबर चालू आहे की नाही आहे, यावर जनता काय म्हणत आहे?
कायच्या बाबत?
शिक्षणाची, आता विद्यार्थ्यांची शिक्षणाची ॲडमिशन भरणे आहे, शेतकऱ्यांची पेरणीचा टाईम आला आहे आता, त्यामध्ये आपल्या घरकुलांची कामं झालेली आहे.
अवघ्या काही वेळामध्ये सामुदायिक प्रार्थनेला सुरुवात होणार आहे.
मला असं वाटतं का आता एकंदरीत आता बियाणं बोगस आलं आहे,
तरी या सभामंडपाच्या विद्यापीठाच्या दोन्ही बाजूला आणि
हां.
औषधी बोगस आहे, खतं बोगस आहे, तर पेरणी फक्त समाधान आहे, तर त्याच्यातून फार आउटपुट निघन असं नाही.
समोर असलेल्या सर्वांना आदरपूर्वक विनंती आहे की आपण सर्वांनी सामुदायिक प्रार्थनेकरिता रांगेतमध्ये बसायचं आहे.
तुम्ही सांगा, 3,500 ते 4 हजारात जर सोयाबीन विकावं लागलं तर पेरून घाट्यात गेला ना तो, नफ्यात कुठं आलाय?
अवघ्या काही वेळामध्ये आपण सामुदायिक प्रार्थनेला सुरुवात करत आहोत.
हे सगळं माहीत आहे. जुवा हारणार आहे तरी तो खेळतोय बिचारा.
सामुदायिक प्रार्थना ही कोण्या एका धर्म संप्रदायाची नसून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.